Welcome back to Journey with Jeet. तर मित्रांनो, आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे राजगडाकडे आणि आम्ही इथं थांबलेलो आहे, थोडा ब्रेक घेतला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, खूप असा सुंदर परिसर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला भाताची शेतीसुद्धा बघायला मिळेल. या इकडे भाताची शेती आहे खाली, हे तुम्ही माझ्या मागे बघत असणार. तर असं म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरणात आम्ही आलो आहे. पुण्यापासून आता आम्ही जवळपास 40 किलोमीटर राजगडाच्या दिशेने जातोय आणि एक सुंदर असा मस्तपैकी पाऊस पण पडतोय आणि खूप छान असं वाटतंय. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघत राहा, आपण राजगडावर पोचूच आणि तुम्हाला मस्त मस्त सीन्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. फायनली रायगडाला पोचलेलो आहे पायथ्याशी. पण इथले काही नागरिक म्हणताय की वरती गेट बंद आहे, किल्ला बंद आहे, तर आपण अर्ध्याचपर्यंत जाऊ शकतो. आता माहीत नाही आम्ही ट्रेकिंग चालू करतो की नाही. तर येताना खूप सारे प्रॉब्लेम्स आले, गुगल मॅप चालत नव्हता आणि लोकांना विचारून विचारून इथपर्यंत आलो. तर तुम्ही पण प्लॅन करत असाल रायगडला येणार ना, सॉरी राजगडला येताना, तर प्लीज कोणाला तरी विचारूनच या, कारण या ठिकाणी मॅपने खूप धोका दिलेला आहे लोकांना आणि मॅप व्यवस्थित चालत नाही आहे. इकडं पार्किंग आहे आणि इकडं मस्तपैकी भाताची शेती. ये हमारा नए ब्लॉगर है शुभम सर, बहुत अच्छे से ब्लॉग करते. वो पुराने एक्सपीरियंस वाले बंदे, अभी उन्होंने छोड़ दिया, करियर चेंज कर लिया. वो IT engineer है अभी. बहुत बड़ा चैनल था, वो हैक हो गया. अभी जा रहे हैं हम ट्रेकिंग कर रहे ऊपर. तर मित्रांनो, दरवाजा बंद आहे, आधीच आपण डिस्कशन केलेले आहे, तर जाऊया. मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत फणस बघितलं असेल, पण फणसकडे बघून असं वाटतं की काहीतरी वेल वगैरे असेल किंवा काहीतरी खाली येत असेल. तर फणसाचं एवढं मोठं झाड असतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडं किती सारे फणस लागलेले आहेत, हे तुम्ही बघू शकतात. <laughs> आज फर्स्ट टाईम मी एवढं मोठं झाड बघितलं फणसाचं, first time in the life. <laughs> किती मोठं झाड आहे, वाव. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसतंय राजगड फॉर्ट. तर या ठिकाणी पूर्ण धुकं आहे आणि अजून खूप वरती जायचं आहे. तर बघूया कुठपर्यंत पोचतो काय. Journey is beginning. Gunjavane दरवाजा आहे हा, इथं खूप थोडी माहिती दिलेली आहे. इकडे नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं की प्लास्टिक वगैरे तुम्ही काही किल्ल्यावर टाकू नका. या ठिकाणी किंग कोबरा, मन्यार आणि गोनस या प्रकारचे साप आढळू शकतात असं या ठिकाणी लिहिलेलं आहे, तर त्यापासून सावधान. वरती प्लास्टिक नेण्यास मनाई आहे, तरी पण हे तुम्ही बघा, हे असे किडे येतात गड किल्ल्यांवर आणि याचा कचरा करतात. म्हणजे कितीही बोर्ड लावा तरी त्यांना काही अक्कल नाही. तर मित्रांनो, जोरात वारा चालू आहे आणि सुसाट असा पाऊस पडतो. मागे अजून पोहोचायचं. बॅकग्राऊंडला गेट किती मस्त बनवलं आहे दोन दगडांचा. हा, आणि इकडे तीन मस्तपैकी व्ह्यू इथं, याच्यामधून जायचं असं आत.
मित्रांनो, आता आपण आलोय या टेकड्यामधून वरती. तर अजून खूप बाकी आहे पार करायचा. फर्स्ट टाइम म्हणजे खूप जास्त वेळ लागतोय ट्रेकिंग करायला, कारण आम्ही स्टॉप पण खूप घेतोय आणि थोडासा रस्ता अवघडच आहे राजगडाचा. आणि पाऊस तर थांबायचं नाव घेत नाही आहे, कंटिन्युअसली चालू आहे, येतो जातो येतो जातो. त्यामुळे आम्हाला छत्री पण सोबत ठेवावं लागते. या ठिकाणी डेंजर रस्ता आहे, हे बघू शकता. चलो चलो ऊपर जाना है हमें. हा नाही बेकार, काही बेकार नाही धरायला आहे. चला वरती. एवढ्यात घाबरले तर पकडायला आहे ना. तर मित्रांनो, आमच्या मेंबर आलेले मेंबर वरती चढायला घाबरताय. <laughs> आता काय म्हणू मी, आता एवढं सोपं आहे तिला धरायला, तरी पण सर घाबरताय वरती जायला. आता काय करायचं, चला आपण चढूया, तरी पण ट्राय करूया. तर मित्रांनो, राजगडाला कोणी प्लॅनिंग करत असेल ट्रेकिंगचा तर या ठिकाणी मेन दरवाजा आहे, म्हणजे इथं चोर दरवाजाच बंद आहे, तुम्ही वरती जाऊ शकत नाही. तर तुम्ही इथं पब्लिक दिसू शकतात, फक्त इथपर्यंत पोहोचू शकतात, याच्या पुढे जाऊ नाही शकत. जर कोणी प्लॅनिंग करत असेल राजगडला यायचं तर प्लीज <laughs> म्हणजे प्लॅन करूनच या, कारण इथपर्यंतच ट्रेकिंग करू शकता, याच्यावरती तुम्ही जाऊ नाही शकत. तर मग ही माहिती द्यायची होती. आम्ही आलो आहे तिथपर्यंत आणि खूप साऱ्या थकलेलो आहे, आता परत आता रिटर्न जायचं आहे. ट्रेकिंग थोडं हार्ड आहे पण या, you can do it. इथं पोहोचलेलो आहे आणि इथून पुढे आपण जाऊ नाही शकत. तर या ठिकाणी प्रवास संपलेला आहे आणि आपण आता परत रिटर्न जाणार आहे. हा view, so let's go.